वातावरणातला ऑक्सिजन कोण तयार करतं? मी अनेकांना प्रश्न विचारला, मला कन्सिस्टंटली एक उत्तर मिळालं की आपली झाडं, मोठी मोठी जी आपण झाडं बघतो आपल्या आजूबाजूला, त्याच्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो. थोड्या प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला झाडांपासून मिळतो, पण आपल्या वातावरणातला पन्नास टक्केपेक्षा जास्त ऑक्सिजन हा समुद्रातून येत असतो. समुद्रातील जी कोरल्स किंवा प्रवाळ असतात त्यांच्यापासून हा ऑक्सिजन आपल्यापर्यंत पोहोचतो आणि म्हणूनच आपण समुद्रात होणाऱ्या प्रदूषणाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या नद्यांमध्ये किंवा आपल्या शहरातून जे नद्यांमध्ये जाणारं प्लास्टिक आहे ते अल्टिमेटली समुद्रात पोहोचत असतं आणि त्यात प्लास्टिकचे मोठे मोठे पॅच तयार होतात. आणि दुसरं म्हणजे ऑइल स्पिल्स किंवा तेल गळती. तेल वाहून नेणारी मोठी मोठी जहाजं जी असतात त्यातून बरीच तेल गळती होत असते. या दोन गोष्टींमुळे प्रवाळ मरण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले. आपल्याला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच आपल्याला वाढत्या क्लायमेट चेंजला सुद्धा आळा घातला पाहिजे, कारण क्लायमेट चेंजने समुद्रातील पाण्याचं तापमान वाढतंय आणि समुद्रातील पाण्याच्या या वाढत्या तापमानामुळे सुद्धा प्रवाळ मरतायत. बघितलं, तुम्हाला जर जिवंत राहायचं असेल, ऑक्सिजन पुरेसा मिळवायचा असेल तर प्रदूषण कमी केलं पाहिजे आणि प्लास्टिक नक्कीच कमी केलं पाहिजे.